नमस्कार, गणगण गणात बोते. आज आम्ही चाललो आहोत आमच्या मुलींच्या शाळेमध्ये. कालच आम्हाला सरांचा शाळेतून फोन आला आणि पालकांना शाळेमध्ये बोलवलं आहे असं निमंत्रण आम्हाला शाळेतून आलं आणि आज आम्ही आमच्या मुलींच्या शाळेमध्ये चाललेलो आहोत. पाहूयात कशासाठी बोलवलं आहे ते. तर चला आपण जाऊयात.
वेगवेगळ्या स्पर्धेतील दैदिप्यमान यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यासाठी आमच्या मुलींच्या शाळेमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि आमच्या मुलींचं अभिनंदन करण्यासाठी आणि आमच्या मुलींसोबत आमचंही या ठिकाणी अभिनंदन करण्यात आलं. मी प्रशालेचे खूप खूप या ठिकाणी आभार मानते की त्यांनी आमचाही या ठिकाणी सन्मान केला. इंटरनॅशनल मॅथमॅटिक्स ऑलिम्पियाड म्हणजेच IMO एक्झाममध्ये आद्याला गोल्ड मेडल मिळालं होतं आणि म्हणून तिचं तिच्या शाळेच्या वतीने अभिनंदन करण्यात आलं होतं. आणि इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये क्षितिजा ही तालुक्यातून पहिली आली होती आणि BDS परीक्षेमध्ये गोल्ड मेडल तिला प्राप्त झालं होतं आणि म्हणून तिचा देखील शाळेमध्ये या ठिकाणी सत्कार करण्यात आला होता.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान.
या प्रसंगी सर्व पालकांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी मनोगत मी व्यक्त केलं आणि शाळेतील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देखील मी माझ्या मनोगतामध्ये दिल्या.
एकदा मावळतीला जाताना सूर्याने सर्व ग्रहांना प्रश्न केला. रवींद्रनाथ टागोरांची अतिशय सुंदर कविता आहे आणि त्या कवितेचा अतिशय मार्मिक अर्थ या ठिकाणी सांगितलेला आहे की मावळतीला जाणाऱ्या सूर्याने एकदा सर्व ग्रहांना आणि ताऱ्यांना प्रश्न केला की मी अस्ताला गेल्यानंतर किंवा मी नसल्यानंतर या संपूर्ण सृष्टीला प्रकाश कोण देईल? मी अस्ताला गेल्यानंतर किंवा मी नसल्यानंतर या संपूर्ण सृष्टीला प्रकाश कोण देईल? त्यावेळेस कुणाचंच धाडस होईना, कुठलाच ग्रह आणि तारा हा समोर येईना आणि कुणाचंच धाडस होईना की आपण सूर्याला काय उत्तर द्यावं. त्यावेळेस एक छोटीशी पणती समोर आली आणि ती म्हणाली की प्रभो, कुणी प्रकाश देव अथवा न देव, मी माझ्या परीने प्रकाश देण्याचं काम करेन. आणि विद्यार्थी मित्रांनो, आज खूप अभिमानाने सांगावंसं वाटतं की तुम्हाला सर्वांना प्रकाश देण्याचं काम, ज्ञान देण्याचं काम हे तुमचे गुरु करतात. विद्यार्थी मित्रांनो, एक सांगायची गोष्ट, तुम्ही खूप यश मिळवत आहात. इंटरनेटचं युग आहे, गुगल गुरु हा सगळ्यांकडे आहे. आपल्या गुरुपेक्षा सुद्धा तुम्ही गुगलला तुमचा गुरु मानता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की कितीही गुगलचं युग येऊ द्या, परंतु तुमच्या गुरूंचं स्थान हे तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्वाचं आहे, हे कधीच विसरू नका. आणि आपल्या आईवडिलांचा आदर करणं, आपल्या शिक्षकांचा आदर करणं, ह्या गोष्टी नेहमीच लक्षात ठेवा. एका ठिकाणी एक सुंदर ओळी मी वाचल्या होत्या की एका व्यक्तीने पाहिलं की दुसऱ्या व्यक्तीने त्याच्या पायातल्या चपलांना वाकून नमस्कार केला. एका व्यक्तीने त्याच्या पायातल्या चपलांना वाकून नमस्कार केला. तो दुसरा व्यक्ती पाहतच राहिला.
त्यावेळेस तो म्हणाला की या चपलांनी मला इथपर्यंत आणण्यासाठी खूप मदत केली आहे, म्हणून हा नमस्कार. कृतज्ञता व्यक्त करण्याचा खरं म्हणजे हा आरंभ आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी आपल्यावर संस्कार केले, ज्यांनी आपल्याला घडवलंय, त्याबद्दलची कृतज्ञता ही कधीच विसरू नका. कारण निर्जीव वस्तूंबद्दल जर कृतज्ञता व्यक्त करण्याची जर तुम्ही प्रारंभ केला, सुरुवात केली, तर साहजिकच जिता जागता माणसाबद्दल आदरभाव व्यक्त करणं हा माणसाचा स्वभाव धर्म आहे.
आद्याला मेडल मिळाल्याचा खूपच आनंद या ठिकाणी झाला होता आणि आम्हा दोघांना केव्हा केव्हा मेडल दाखवेल अशा पद्धतीची भावना तिची झाली होती. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मला असं वाटतं आजचा दिवस हा जणू काही बक्षिसांचा दिवस होता. शाळेमध्ये मुलींना 2 मेडल मिळाली आणि घरी मोरे सरांनी क्षितिजाच्या I am winner परीक्षेची आणि मंथन परीक्षेची देखील ट्रॉफी घरी आणून दिली होती आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने बक्षिसांचा खूप आनंद आम्हा सर्वांना झाला होता. अशाच पद्धतीची प्रगती आमच्या मुलींची होत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया. धन्यवाद.